पक्षाला खिंडार पाडायचं, मग यांच्या पक्षामध्ये लोक नाहीत का? आणि जर लोक असतील तर ते लायक नाहीत का?
विकास आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये Hitendra Thakur यांनी असा उल्लेख केला की महायुतीकडे स्वतःचे उमेदवार नाही आहेत का, सक्षम उमेदवार नाही आहेत का?
नाही, खिंडार पाडण्याचा प्रश्नच येत नाही. ही एक प्रोसेस आहे आणि जे कंटाळलेले लोक आहेत, जो ज्या ज्या लोकांना ज्या लोकांवर तिथे अत्याचार झाले आहेत, अन्याय झाले आहेत, अ, शिवीगाळीला कंटाळलेले लोक आहेत, बरेचसे ज्येष्ठ लोक आहेत की ज्यांनी तो पक्ष उभारण्यासाठी मेहनत केली.
सर, माझी विनंती आहे मीडियाला प्रत्येक की तुम्ही जो बोलता ना गट, हे बंद करा. गट नाही, हा गट आहे का? मुळात हा गट नाहीये. मुळात गट बंद करा. ही खरी शिवसेना आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट की मला तिथे अन्याय होता माझ्यावरती. माझ्या आज गेल्या वर्षी, गेल्या अनेक वर्ष मी त्या पक्षामध्ये काम केलंय. गटप्रमुख पासून मी शाखा प्रमुख पर्यंत मी जे सगळी पदं भूषवली.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहर महानगरपालिका जवळ आलेली आहे. असं असताना कुठे ना कुठेतरी महायुतीला Vasai Virar शहर महानगरपालिका जिंकायचीच आहे आणि त्यासाठी कुठे ना कुठेतरी महायुतीमध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जाणून घेऊया महायुतीमध्ये पक्षप्रवेश केलेला काही महिला आपल्या सोबत आहे. ताई, आज तुम्ही अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलात, काय वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय. शिवसेना म्हणजे असं आपलं जे घरच्यासारखं जे आहे तिचं म्हणजे बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
जे ते अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले त्याच्यामुळे का?
नाही नाही, तसं काहीच नाही. प- पैसे आले त्याच्याबद्दल अं, हे नाहीये. आपलं एक अं, हक्काचं म्हणजे आपण म्हणतो आपण हक्काचं आपलं एक पद जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्याबद्दल आनंद आला, बरं वाटतंय.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना आनंद झालेला आहे. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला शिवसेनेचे तालुका प्रमुख Sudesh choudhary आहेत. सुदेशजी, आगामी Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि जय्यत तयारी तुमची सुरू आहे. लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, Vasai Virar शहर महानगरपालिका जिंकायची तयारी कुठपत आहे?
Vasai Virar शहर महानगरपालिका या महायुतीच्या माध्यमातून जिंकण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न आहे आणि ही महापालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती मोठ्या प्रचंड प्रमाणाने जिंकणार आहे एवढं निश्चित.
दोन दिवसापूर्वी अ, बहुजन विकास आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये Hitendra Thakur यांनी असा उल्लेख केला की महायुतीकडे स्वतःचे उमेदवार नाही आहेत का, सक्षम उमेदवार नाही आहेत का, तर आमच्या पक्षाला खिंडार पाडतात.
नाही, खिंडार पाडण्याचा प्रश्नच येत नाही. ही एक प्रोसेस आहे आणि जे कंटाळलेले लोक आहेत, जो ज्या ज्या लोकांना ज्या लोकांवर तिथे अत्याचार झाले आहेत, अन्याय झाले आहेत, अ, शिवीगाळीला कंटाळलेले लोक आहेत, बरेचसे ज्येष्ठ लोक आहेत की ज्यांनी तो पक्ष उभारण्यासाठी मेहनत केली, आज त्यांना अपमान सहन करावा लागतो, अशी कंटाळलेली लोक आहेत आणि त्यांना कुठेतरी एक संधी मिळते. त्यामुळे अ, कुठलाही पक्ष कुठला पक्ष फोडण्याच्या भानगडीत पडत नाही. तर ही एक प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया तिथे चालू झालेली आहे. आता तिथले जे नाराज लोक आहेत ते निश्चितच या महायुतीमध्ये येत्या काळामध्ये प्रवेश करतील.
महापालिका जिंकल्यावरती महापौर कोणत्या पक्षाचा असेल, भारतीय जनता पार्टी की शिवसेना?
कुठल्या पक्षाचा असेल हे आमचे वरिष्ठ ठरवतील. तुर्तास एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबा साहेबांच्या कामावर प्रभावित होऊन आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रवेश होत आहेत आणि आज ह्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामधील बरे अडीचशे दोनशे अडीचशे लोक आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. ही प्रक्रिया आता निवडणुकीपर्यंत मला वाटते चालूच राहील आणि लाडकी बहीण योजना ज्या मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेली आहे या महाराष्ट्रामध्ये, काही विरोधकांनी प्रचार केला की विधानसभा निवडणुकीनंतर ही योजना बंद पडेल, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, परंतु लाडकी बहीण योजना ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याचे पैसे देखील या भगिनींना मिळणार आहेत. त्याच्यामुळे महायुतीकडे येणाऱ्या लोकांचा जो ओघ आहे हा वाढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा विजय हा निश्चितच आहे.
चर्चा अशी पण आहे की एकनाथ शिंदेने जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे ती योजना पूर्ण चालेल की नाही चालेल याची आता लोकांच्या मनात शंका आहे.
नाही, काही लोक, मी सांगतो ना की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही लोक अप्र अपप्रचार करत होते, लोकांना भीती घालवत होते की ही योजना विधानसभा इलेक्शन नंतर बंद पडेल. आता विधानसभेचे निकाल लागले, मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य करून त्या ठिकाणी महायुतीला कौल दिला. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब हे मोठ्या जोमाने काम करत आहे. कुठलीही योजना बंद पडणार नाही याची ते काळजी घेणार आहेत. उलट आणखीन काही लोकांना देता येईल आमच्या या माय भगिनींना महाराष्ट्रातल्या, ह्या दृष्टीने देखील या सरकारचे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही अपप्रचाराला या आमच्या भगिनी बळी पडणार नाहीत. तर ह्या महापालिकेवर भगवा यावेळी निश्चितच फडकणार आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
Vasai Virar शहर महानगरपालिकेत भगवा फडकवणार असं म्हणणं शिवसेना तालुका प्रमुख Sudesh choudhary यांनी केलेलं आहे. आगामी काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक आहे. सर्वच पक्षांना ही लढाई वर्चस्वाची वाटते. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news.